नमस्कार. अश्विनने घरात खूपच गोंधळ घातलेला असतो. त्यावेळेला कल्पना अश्विनला बोलते, अश्विन शांत हो, उगाचच हायपर होऊ नकोस. तू जर का शांत राहिलास तर बरं होईल, कारण तुझं हे वागणं मलाच पटत नाही. अश्विन, किती वेळा सांगायचं तुला, तुझ्या या वागण्याचा त्रास होतोय मला. प्लीज अश्विन प्लीज स्वतःला कंट्रोल कर. तेव्हा मात्र अश्विन खूपच चिडलेला असतो. अश्विनला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला अश्विन बोलतो, नाही मम्मा, मी नाही शांत राहू शकत. आतापर्यंत दादानी माझ्यासमोर कितीतरी वेळा सत्य आणण्याचा प्रयत्न केला, पण मी प्रत्येक वेळेला दादानी आणलेलं सत्य अजिबात पडताळून बघितलं नाही आणि कायम तन्वीवरती विश्वास ठेवला. पण शेवटी तन्वीने काय केलं? तन्वीने मात्र विश्वासघात केला आणि या गोष्टीसाठी मी कधीच तिला माफ करणार नाही. ती जे काही वागले ते चुकीचं वागले आणि त्यासाठी तिला शिक्षाही मिळणारच. तेव्हा लगेच प्रताप म्हणतात, प्लीज तू जरा शांत होशील का? तू जरा शांत राहा, कारण मला तुझं हे वागणं अजिबात पटत नाही. तेव्हा लगेच कल्पना असं बोलताच अश्विन बोलतो, प्लीज प्लीज मम्मा, आता पुरे झालं. आता तर मला या मुलीशी बोलावंसं सुद्धा वाटत नाही, तिचं थोबाडसुद्धा पाहावंसं वाटत नाही. खरं तर ती कधी घरात येते आणि कधी तिला या घराबाहेर काढतोय असं मला झालंय. तेव्हा लगेच मोठ्यानी प्रताप बोलतात, तू जरा शांत हो, तू उगाचच हायपर होऊ नकोस. त्यावेळेला लगेच सायली बोलते, प्लीज बाबा, आता जे काही चालू आहे ते योग्यच चालू आहे. बाबा प्लीज, तुम्ही जर का असं गप्प करत राहिलात ना तर एक दिवस अश्विन भाऊजी वेडे होतील. प्लीज बाबा, अश्विन भाऊजींना आता जर का एवढं समजतंय तर प्लीज बाबा तुम्ही सुद्धा समजून घ्या, नको ती गोष्ट करू नका बाबा प्लीज. तेव्हा मात्र मोठ्यानी प्रताप बोलतात, सायली मला कळतंय, मला समजतंय, पण प्लीज समजून घे. खरं सांगायचं तर मला घरात भांडणं नको आहेत आणि जर का आपण तन्वीच्या बाबतीत उलटसुलट केलं तर रविराजचं काय? रविराज चिडतील. त्यावेळेला लगेच सायली बोलते, रविराज काका नाही चिडणार, कारण ऑलरेडी प्रियाचा धिक्कार केलाय त्यांनी. तर इकडे तेवढ्यात तन्वी घरात शिरणार, तेवढ्यात मात्र अश्विन मोठ्याने ओरडतो, तन्वी थांब. तेव्हा लगेच तन्वी मोठ्याने बोलते, काय झालं अश्विन, तू माझ्याशी असं का वागतोयस? त्यावेळेला लगेच मोठ्यानी अश्विन बोलतो, तुझ्याशी असं का वागतोयस म्हणजे तू एवढे गुणगान गाऊन आलीस तरी सुद्धा तुला असंच वाटतंय का की आम्ही तुझ्या पाठीशी उभं राहावं, आम्ही तुझा विश्वास जिंकावा?
खरं सांगायचं तर तुझ्या सगळ्या चुकांना पाठीशी घालावं तर नाही जमणार. एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी मी तुला शांतपणे जगू देणार नाही आणि मला तर तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. तेव्हा मात्र तन्वी खूपच घाबरलेली असते आणि तन्वीला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच मोठ्यानी तन्वी बोलते, अश्विन तू असं नाही वागू शकत, मला घरात येऊ दे. त्यावेळेला अश्विन जोरात प्रियाला बाहेर ढकलतो आणि दरवाजाला कडी लावतो आणि मोठ्याने बोलतो, तुला कितीही वाटत असलं तरीसुद्धा मी मी तुला स्वतःहून सांगतोय, तू आताच्या आता इथून निघून जा, तुझं थोबाड बघावंसं वाटत नाही. तेव्हा लगेच प्रिया बोलते, अश्विन तू असं का वागतोयस? अरे अश्विन तू जरा तरी विचार कर ना तुझ्या वागण्याचा, खरंच मला तुझ्या वागण्याचा त्रास होतोय अश्विन. तेव्हा मात्र अश्विन बोलतो, काही झालं तरीसुद्धा मला आता या गोष्टीमध्ये पडायचंच नाही, लवकरात लवकर मला सगळ्या गोष्टी सोप्या करायच्या आहेत, तू निघ इथून. आणि तो प्रियाच्या तोंडावर दरवाजा लावतो. प्रिया बाहेरून ओरडत असते, अश्विन आई बाबा प्लीज मला माफ करा, माझं चुकलं प्लीज I बाबा. त्यावेळेला लगेच मोठ्यानी अश्विन बोलतो, कितीही माफी माग, काहीही कर, तरीसुद्धा तुला या घरात घेतलं जाणार नाही आणि मी तर तुला या घरात शिरूच देणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेव तन्वी, तू जे काही केलंयस ना त्याची शिक्षा मात्र तुला इथेच भोगावी लागणार आणि त्याशिवाय मी तुला शांतपणे जगू देणार नाही. तेव्हा रविराज खूपच चिडतात आणि ते मोठ्याने बोलतात, काही झालं तरी तन्वी तुला सुभेदारांच्या घरात एंट्री नाही आणि मी सु स्वतःसुद्धा तुला कधीच सांगणार नाही. त्यावेळेला मात्र प्रताप दरवाजा उघडतात आणि मोठ्याने बोलतात, रविराज मला माफ करा, खरं तर हे सर्व होत असताना मी गप्पपणे उभा होतो, पण काय करणार, माझ्याकडे नाईलाज होता. त्यावेळेला लगेच रविराज म्हणतात, प्रताप अरे तुला माफी मागायची गरजच नाही, खरं सांगायचं तर आपलंच नाणं खोटं तर आपण काय बोलणार, आणि मला तर आता या मुलीच्या बाजूनी बोलायची इच्छाच राहिली नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी रविराज पुन्हा एकदा कल्पनाला बोलतात, वहिनी तुम्ही योग्य तो निर्णय घेतलाय आणि खरं सांगायचं तर अश्विनला तुम्ही समजावण्याच्या भानगडीत पडूच नका. अश्विन मात्र कायम प्रियाला साथ देण्याचा प्रयत्न करतोय, पण प्रिया काय करते, प्रिया मात्र नेहमीच त्याचा विश्वासघात करते. आता मात्र मला या गोष्टीबाबतीत काही ऐकायचं नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा तन्वी आता या घरात राहणार नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी कल्पना बोलते, thank you so much भाऊजी, आम्हाला तुमचीच काळजी होती. तुम्ही काय निर्णय घेता हेच आम्हाला बघायचं होतं आणि तुम्ही मात्र योग्य तोच निर्णय घेतलात. खरंच thank you, तुमचे आभार कसे मानू तेच मला कळत नाही. त्यावेळेला मोठ्यानी तन्वी बाहेर येते आणि मोठ्यानी बोलते, बाबा बाबा खरंच तुम्ही माझ्या पाठीशी उभं राहिलात म्हणून, नाहीतर काय झालं असतं. त्यावेळेला मात्र प्रिया मोठ्यानी बोलते, बाबा प्लीज असं काही बोलू नका, असं काही झालं नसतं. बाबा मी खरंच सांगते, मला माफ करा, मला एकदा या घरात येऊ द्या. त्यावेळेला लगेच कल्पना अश्विनकडे बघते. त्यावेळेला अश्विन बोलतो, मम्मा तुला हिला या घरात घ्यायची असेल तर घे, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव मम्मा, काही झालं तरी मी या मुलीला घरात शिरू देणार नाही, कारण मुळात मला आता हिच्यासोबत संसार करायची इच्छाच राहिली नाही. तेव्हा लगेच कल्पना बोलते, अश्विन संसार म्हणजे काय खेळ वाटला का? अरे जरा विचार कर ना. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, नाही मम्मा, काही झालं तरी मला या मुलीसोबत राहायची इच्छाच नाही आणि मला तर या मुलीसोबत राहायचंच नाही, प्लीज काहीतरी निर्णय घ्या. तेव्हा मात्र रविराज खूपच चिडलेले असतात आणि रविराज मोठ्याने बोलतात, वहिनी मी तुम्हाला स्वतः सांगितलंय, त्याच्यावरती जबरदस्ती करू नका, त्याला जो निर्णय घ्यायचा आहे तो घेऊ देत, पण एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवा, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा तुमच्या मुलाला तुझ्या तुमच्यापासून दूर होऊ देऊ नका. आणि खरं सांगायचं तर एकच गोष्ट लक्षात ठेवायची, आजपासून प्रियाचा आणि अश्विनचा संबंध संपला. तेव्हा मात्र अश्विन मोठ्याने बोलतो, हो मला या मुलीसोबत राहायचंच नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अश्विनला आता तरी योग्य तो निर्णय घ्यावासा लागेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.